जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की अपेक्षा ह्या स्वतःकडून ठेवा, अपेक्षा मुलांकडून ठेवू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की लहानाचं मोठं करायचं, मुलांना लहानाचं मोठं करायचं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांना उत्तमाचे संस्कार द्यायचं हे आपलं कर्तव्य आहे. त्यांना शिक्षण द्यायचं हे आपलं कर्तव्य आहे. परंतु त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण समर्थ म्हणतात की कलियुग हे महाभयंकर वाढलेलं आहे. आपण मुलांवरती उत्तमाचे संस्कार करतो तरीसुद्धा त्या मुलांवरती कलियुगाचा वाईट परिणाम होतोच असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आपण मुलांवरती उत्तमाचे संस्कार करतो पण तरीसुद्धा त्या मुलांमध्ये कलियुगाचा वाईट परिणाम होतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की त्यांना त्यांना उत्तमाचं शिक्षण द्या, त्यांच्यावर संस्कार करा, लहानाचं मोठं करा, पण त्यांच्याकडून मात्र कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवूच नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आपण अपेक्षा ठेवतो आणि नंतर मात्र अपेक्षा पूर्ण नाही झाल्यावर आपल्याला त्याचा प्रचंड त्रास होतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की अखंड आयुष्य फक्त आपण मुलांसाठी जगतो, अखंड आयुष्य फक्त आपण मुलांसाठी जगतो, पण मात्र मुलांना या कलियुगामध्ये काडीमोल सुद्धा आई वडिलांची किंमत नसते. अखंड आयुष्य आई वडील मुलांसाठी जगतात, पण या कलियुगातील मुलांना मात्र काडीमोल त्या आई वडिलांच्या कष्टाची किंमत नसते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आई वडील मात्र रात्रंदिवस कष्ट करतात, प्रत्येक गोष्टीत आपलं मन मारतात. एखादी आईला साडी घ्यायची झाली तरी ती म्हणते मला साडी नको, पण माझ्या मुलांना माझ्या मुलींना तुम्ही ड्रेस घ्या. एखाद्या वेळेस हॉटेलमध्ये त्या आई वडिलांना काहीतरी खावं अशी इच्छा असते, पण तरीही ते मन मारतात, नको माझ्या मुलीला किंवा मुलाला ते पैसे देऊन त्यांना आपण खायला पाठवूया. प्रत्येक गोष्टीमध्ये आई वडील आपलं मन मारतात, पण आपल्या मुलांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतात. त्याने तोंडातून शब्द काढला तो पटकन आई वडील त्यांना देतात. आणि आई वडील कष्ट करतात, प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं मन मारतात आणि सर्व आयुष्य त्यांच्यासाठी जगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की एवढं करून सुद्धा मुलांना त्याची काडीमोल किंमत नसते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, प्रत्येक आई वडिलांना वाटतं की मुलाचं शिक्षण उत्तमाचं व्हावं. प्रत्येक आई वडिलांना वाटतं की आपल्या मुलाचं शिक्षण उत्तमाचं व्हावं आणि प्रत्येक आई वडील आपल्या मुलाचं संगोपनही उत्तमच करतात. आणि आपल्या मुलाचं शिक्षण उत्तमाचं व्हावं, संगोपन उत्तमाचं व्हावं, त्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू नये, त्याला कोणत्याही गोष्टीची वस्तूची कमतरता पडू नये, त्याला सर्व काही वस्तू व्यवस्थित मिळाव्या. आमचं लहानपण हे हालाकीचं गेलं, त्रासात गेलं, कष्टात गेलं, तसं माझ्या मुलाचं माझ्या मुलीचं आयुष्य हे कष्टात हालाकीत आणि त्रासामध्ये जाऊ नये म्हणून प्रत्येक आईवडील रात्रीचा दिवस करतात, दिवसाची रात्र करतात आणि झटत असतात. का तर फक्त आणि फक्त आपल्या मुलांसाठी झटत असतात. आणि परत मात्र परत मात्र परत मात्र मुलांना त्याची थोडीसुद्धा किंमत नसते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की फक्त आईवडिलांचं एकच स्वप्न असतं. त्या आईवडिलांचं फक्त एकच स्वप्न असतं की आपल्या मुलाने मोठं व्हावं आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं. आपल्या मुलीने किंवा मुलाने मोठं व्हावं, स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं, त्यांचं चार चौघामध्ये नाव निघावं असे प्रत्येक आईवडिलांना वाटतं. पण मुलं मात्र त्याच्या विरुद्ध करतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की ज्यावेळेस मुलं आजारी असतात, लहानपणी ज्यावेळेस मुलगा किंवा मुलगी आजारी असतात त्यावेळेस सुद्धा आई वडील त्यांना औषध पाणी देतात, त्यांच्यासाठी रात्रंरात्रभर जागे राहतात. लहानाचं मोठं उगच होत नाहीत म्हटले समर्थ. प्रत्येक प्रत्येक वेळेस त्यांना काही ना काहीतरी लहान मुलांना त्रास झालेला असतो. त्यांना प्रत्येक वेळेस रात्री रात्रीतून त्यांना दवाखान्यात न्यावं लागतं. त्यावेळेस त्यांना लहानपणी कळत नसतं म्हणले समर्थ, त्यांना बोलता येत नसतं, कान तर दुखत असतो, काहीतरी काहीतरी वेदना तर त्यांना होत असतात, हातपाय तर दुखत असतात. त्यावेळेस त्यांनी रात्री रात्रभर जागून त्यांचे संगोपन केलं असतं, त्यांची काळजी घेतलेली असते, त्यांना औषध पाणी दिलेलं असतं, त्यांना पोलिओ होऊ नये म्हणून प्रत्येक वेळेस पोलिओचा डोस दिलेला असतो. पण मुलं मात्र हे क्षणामध्ये विसरून जातात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण ज्यावेळेस तीच मुलगा किंवा मुलगी आई आणि वडील होते त्यावेळेसच त्या मुलांना आपल्या आईवडिलांची किंमत कळते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण त्यावेळेस मात्र वेळ काळ निघून गेलेली असते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की अपेक्षा ही स्वतःकडून ठेवा, अपेक्षा मुलांकडून ठेवू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ आपल्याला एक बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका शहरामध्ये आई वडील आणि त्यांची दोन मुलं होते. एक मुलगा होती, एक मुलगी होती. कालांतराने बघा मुलगा आणि मुलगी मोठे झाले. पण ज्यावेळेस बघा म्हणले त्या आई वडिलांपैकी जे वडील होते ते अल्पशा आजाराने त्यांचा मृत्यू झाला. ही सत्य घटना आहे म्हटले समर्थ. आणि मग मात्र त्या मुलगा आणि मुलगी लहान होते. मुलगी होती नववीमध्ये आणि मुलगा होता दहावीमध्ये. मग त्या आईने छोटीशी तिच्यामध्ये ही कला होती, त्या कलेच्या जोराने तिने एक व्यवसाय चालू केला आणि तिने जिद्दीने हार मानली नाही. तिने आपल्या लहान मुलांना लहानाचं मोठं केलं, मुलीलाही ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण दिलं आणि मुलगा हुशार होता म्हणून तिने लोन काढून, कर्ज काढून मुलालाही इंजिनियर केलं. पण मुलाला मात्र तिची काडी मोल किंमत नव्हती. ज्या आईने आपल्याला लहानाचं मोठं केलं आहे, कलेच्या जोरावर तिने आपल्याला इंजिनियर केलेलं आहे, कर्ज काढलेलं आहे आणि तिने आपलं सगळं काही इच्छा मारलं आहे, मन मारलेलं आहे. प्रत्येक वेळेस तिने साडी खरेदी केली नाही, हॉटेलमध्ये ती जेवायला गेली नाही, कुठल्याही वस्तू तिने खरेदी केल्या नाही आणि का तर आपल्या मुलांचं उत्तमाचं व्हावं, त्यांना चार पैसे शिल्लक व्हावे, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावं, त्यांचं शिक्षण पूर्ण व्हावं म्हणून ती नेहमी आपलं मन मारत राहिली. त्याच मुलाला तिने लहानाचं मोठं केलं आणि तोच मुलगा मात्र आईवडिलाला आईला उलट बोलू लागला आणि तिला नेहमी म्हणू लागला, तू अडाणीच आहेस, तुला काही येत नाही. हा फक्त इंजिनियर झाला होता, कमवत पण नव्हता, पण पदोपदी आईचा अपमान करत होता. चार लोकांमध्ये सतत तिला बोलू लागला, तिच्या डोळ्यामध्ये सतत पाणी येऊ लागले. एक मुलाला कळालं पाहिजे की आपली आई विधवा आहे, तिने आपल्याला लहानाचं मोठं केलं आहे, कर्ज काढलेलं आहे आणि तरीही तो मुलगा पदोपदी आपल्या आईला बोलत होता, पदोपदी तिच्या डोळ्यातून अश्रू काढत होता. त्या आईला फक्त त्या मुलाकडून इच्छा होती, पण तीही इच्छा आता नष्ट झाली होती आणि तिने कोणत्याही प्रकारची त्या मुलाकडून अपेक्षा ठेवली नाही. बघा म्हणले समर्थ, बघा म्हणले, ज्या मुलाला तिने लहानाचं मोठं केलं, स्वतः छोटासा स्वतःचा व्यवसाय चालू केला, त्याच्यावर तिने सगळं काही इच्छा आकांक्षा मन मारलं, आपलं घर चालवलं, त्याच आईला तो अडाणी म्हणतोय. पण ज्या आईने लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं, घर चालवलं, ती आई अडाणी कशी असू शकेल असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. हा आजचा मुलगा इंजिनियर झालाय, त्याला एवढं ज्ञान कसं आलं? तो बाहेरही पडला नाही, टक्के टोले खाल्ले नाही, चार पैसे मिळवून आणत नाही आणि तरीही तो म्हणतोय आईला तू अडाणी आहेस. ती आई अडाणी कशी असेल? ज्या आईने मुलांना शिक्षण दिलेलं असतं, संस्कार दिलेले असतात, लहानाचं मोठं केलेलं असतं, त्याच आईला तो चार चौघात बोलत होता, अडाणी आई म्हणत होता, पदोपदी अपमान करत होता, तिच्या डोळ्यातून अश्रू आणत होता. बघा म्हणले समर्थ, ही मुलं पुढे जाऊन कधीही त्यांच्या आयुष्यामध्ये यश येत नाही. ज्या मुलांनी आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात अश्रू आणलेले असतात ती मुलं पुढे जाऊन कधीही यशस्वी होत नाहीत. कारण आईवडिलांच्या डोळ्यातील अश्रू पुसता येतील, पण त्यांना झालेल्या खोलवर वेदना आपण पुसू शकत नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आशीर्वादाशिवाय, आईवडिलांच्या आशीर्वादाशिवाय आपले कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश, कीर्ती, प्रताप येत नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतात की दुसऱ्याच्या अंतःकरणाला लागेल धक्का, ऐशी वर्तणूक करूच नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आपण इतरांना आनंद देऊ शकत नाही, पण दुःख देण्याचाही हक्क आपल्याला नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आपण इतरांना उत्तमाचं बोलू शकत नाही, पण वाईट बोलण्याचाही हक्क आपल्याला नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आपण एखाद्याला भरभरून आनंद देऊ शकत नाही, मग त्यांना अश्रू तर का द्यायचे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं, ही सत्य घटना आहे म्हणले समर्थ. या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की अपेक्षा ही फक्त स्वतःकडून ठेवा, अपेक्षा मुलांकडून ठेवू नका, कारण मुलाकडून ठेवलं तर आपल्याला दुःखच होणार आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पूर्वीचा त्रेतायुगाचा, द्वापर युगाचा काळ वेगळा होता, पण आता कलियुगाचा काळ फक्त स्वार्थी झालेला आहे. मुलं फक्त आपलं आणि आपलंच बघत आहे. मलाच उत्तमाचं खाणं असावं, माझ्याच उत्तमाचे कपडे असावे, मलाच मोबाईल असावा, मलाच गाडी असावी, मलाच फोर व्हीलर असावी, माझं सगळ्यांनी कौतुक करावं, माझं जय जयकार व्हावा, मला जे मागल ते आईवडिलांनी द्यावं, पण मी मात्र त्यांना काडी मोल निदान उत्तमाचं सुद्धा बोलणार नाही, अशी आजकालची कलियुगातली मुलं आहेत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात यातून आपण हे शिकलं पाहिजे की किती जरी आपला मुलांवरती प्रेम असलं तर एक रुपयाही त्यांच्या नावावर करू नका किंवा एक रुपयाही आपल्या कष्टाचा त्यांना आता दाखवू नका. ज्यावेळेस ते लहानाचं मोठं झालेलं असतात, त्यांनी त्यांच्या पायावर उभे राहिले असतात, त्यावेळेस त्यांना एक रुपयाही देऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि मृत्यू येईपर्यंत घर, शेती, पैसा, दागदागिने हे त्यांना दाखवू नका, स्वतःच्याच नावावर ठेवा असं समर्थांनी आपल्याला या बोधातून सांगितलं आहे. कारण जर आपण आनंदाच्या पोटी किंवा प्रेमापोटी त्यांना देऊन बसलो तर मात्र आपली अवस्था फार बेकार होईल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की मृत्यू येईपर्यंत त्यांना काहीही दाखवू नका, सगळं काही स्वतःच्याच नावावर ठेवा असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की अपेक्षा ही फक्त स्वतःकडून ठेवा, अपेक्षा मुलांकडून ठेवू नका असं समर्थांनी आपल्याला यातून समजावून सांगितलं. तरी आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.